shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 27 ऑगस्ट 2025 रोजी आपण सर्वजण विधिवत गणेश स्थापना करणार आहोत. गणपतीच्या 10 दिवसांमध्ये रोज गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करावी. स्थापनेच्या दिवशी तसंच दररोज सकाळ संध्याकाळी बाप्पाला नैवेद्य दाखवावा. मग बाप्पाला नैवेद्य कुठल्याही गोड पदार्थाचा किंवा बाप्पाचा आवडता मोदकांचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य कसा दाखवावा, कुठला मंत्र म्हणावा. प्रथम बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता, गंध, फुले वाहून घ्यायची, दुर्वा व्हायच्या, अगरबत्तीनं ओवाळायचं, दिव्यानं ओवाळायचं. करंगळी शेजारील जे बोट आहे त्यानं जमिनीवरती बाप्पाच्या समोर पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्याचे पदार्थ ठेवायचे. 3 वेळा नैवेद्याभोवती उजवीकडून डावीकडं पाणी फिरवायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः, श्री महागणपते नमः, नैवेद्यम समर्पयामी. अशा पद्धतीनं सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आरती करावी. शास्त्रोक्त मंत्रासह गणेश स्थापनेचा व्हिडिओ आणि उत्तर पूजेचा व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की बघा आणि त्याप्रमाणे पूजा करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.